पहिल्या प्रथम dikshabhumi singing चॅनेलकडनं तुमचं सर्वांचं स्वागत असो आणि शेतकरी बंधू बहिणींना सुद्धा नमस्कार. विषय आजचा, तुम्हाला गाणं सुद्धा ऐकू वाटतंय ना माझं गाणं पण ऐकीन, पण आजचा विषय कुठलाही सांगते. बघा, निसर्ग राजानं भरपूर कृपा केलेली आहे बरं का. तर म्हणतात ना, सगळं व्यवस्थित असलं तर आपण व्यवस्थितच समजायचं. जसं आता सोयाबीन पीक पाण्यामध्ये गेलेलं आहे बरं का, तरी पण आपण नाराज व्हायचं नाही, कारण की ही काळी आई आहे ना, कधीतरी आपली वटी भरत असते. काळी आई म्हणजे मी नाही बरं का मैत्रिणीनो, नाहीतर माझा कलर काळा म्हणून म्हणचाल की मी. काळी आई म्हणजे आपली जमीन. ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी तरी व्यवस्थित पीक येईल. आणि तुम्हाला गाणं ऐकू वाटतंय तर एक गाणं पण ऐकवते बरं का. या थुई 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 धारा, हा शिवार भिजवी सारा, हा थुई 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 धारा, हा शिवार भिजवी सारा, उगवा मोत्याचा चारा ग साजनी, उगवा मोत्याचा चारा ग साजनी. ही पीक पाण्यासाठी शेतकरी बांधवांची गर्दी पडलेली आहे बरं का. आणि मोत्याचा चारा म्हणजे बघा, आपण जी जमिनीत काळ्याची आपण वटी भरतो, पेरणी करतो आणि त्याच्यामध्ये जी काय आपलं निघाल धान्य ते आपण आडतीला नेतो आणि त्याच्यामध्ये मोती, हिरे, सोने काही खरेदी करतो आणि तेच आपली मोत्या पवळ्यानं आपली काळी आई वटी भरती. कधीतरी नाराज व्हायचा काही विषय नाही. आणि बोलते म्हणजे संजीवनी गायकवाड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.